सर्वांना माझा नमस्कार. आज आपण इयत्ता तिसरी विषय भाषा यामधील आम्ही बातमी वाचतो हा पाठ पाहणार आहोत. आधी आपल्याला ही बातमी संपूर्ण वाचायची आहे आणि त्यानंतर त्यावर आधारित प्रश्न सोडवायचे आहेत. वाचा. मुसळधार पावसाने वरोरा जलमय. बघा, चित्रामध्येच दिसत आहे, भरपूर पाऊस पडलेला दिसत आहे आणि त्याच्यामुळे सगळीकडे पाणीच पाणी झालेले आहे. म्हणून बातमीचे शीर्षक आहे मुसळधार पावसाने वरोरा जलमय. याला बातमीचे शीर्षक म्हणतात. आता आपण संपूर्ण बातमी वाचूया. वरोरा, तारीख 8. काल दुपारी झालेल्या मुसळधार पावसाने संपूर्ण वरोरा परिसर जलमय झाला. दुपारी 4च्या सुमारास पाऊस सुरू झाला. सुरुवातीला बुरबुर पाऊस होता. 5 वाजेपर्यंत पावसाचा जोर इतका वाढला की बसस्थानकाचा परिसर, चंद्रपूर रस्ता, शिक्षक वसाहत या सर्व भागात तुडुंब पाणी भरले. संपूर्ण जुलै महिना कोरडा गेल्यामुळे वरोरेकर पावसाची वाट पाहत होते. आज पाऊस येईल असा अंदाज नव्हता. त्यामुळे छत्र्या, रेनकोट, बारदाने घरीच ठेवून कामावर गेलेले लोक, शाळेत गेलेली मुले आपापल्या ठिकाणी अडकून पडली होती. सायंकाळी 6:30 वाजता पावसाचा जोर ओसरल्यावर लोक घरी परतू लागले. वरोरा तालुक्यात इतका पाऊस असताना शेजारचा भद्रावती तालुका व चंद्रपूर जिल्ह्याचा इतर भाग कोरडाच राहिल्याचे समजते. उद्या दुपारपर्यंत संपूर्ण चंद्रपूर जिल्ह्यात मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. बघा, अशा प्रकारे आपली ही बातमी वाचून झालेली आहे. आता या बातमीवर आधारित जे प्रश्न आहेत ते आपल्याला सोडवायचे आहेत. बघा बरं काय प्रश्न आहेत ते. प्रश्न पहिला आहे, उत्तरे लिहा. अ, बातमी कशाविषयी आहे? बघा, कशाविषयी आहे बातमी? तर बातमी वरोऱ्यामध्ये पडलेल्या पावसाविषयी आहे. प्रश्न आ, बातमीचे शीर्षक काय आहे? बघा, आपण मगाशीच पाहिलेलं आहे, बातमीचं शीर्षक आहे मुसळधार पावसाने वरोरा जलमय. त्यानंतरचा प्रश्न आहे, शीर्षकावरून तुम्हाला काय कळले? त्यामुळे वरोरामध्ये खूप पाणी झालेले आहे. अशाच अर्थाचे दुसरे शीर्षक सांगा. काय सांगता येईल? आपण असंही म्हणू शकतो, वरोरामध्ये पावसाचे थैमान. त्यानंतरचा प्रश्न आहे ई, वरोऱ्यामध्ये कोणकोणत्या भागात पाणी साचले? आता वरोऱ्यामध्ये कोणकोणत्या भागात पाणी साचले? बघा बरं, बसस्थानकाचा परिसर, चंद्रपूर रस्ता, शिक्षक वसाहत या सर्व भागात तुडुंब पाणी भरले. हे आहे याचे उत्तर. त्यानंतरचा प्रश्न आहे, वरोरा तालुका कोणत्या जिल्ह्यात आहे? हे बातमीतल्या कोणत्या वाक्यावरून समजते? बघा बरं, कोणत्या वाक्यावरून कळते? इथे वाचा. चंद्रपूर जिल्ह्याचा इतर भाग कोरडाच राहिल्याचे समजते. म्हणजेच वरोरा तालुका चंद्रपूर जिल्ह्यात आहे आणि हे या वाक्यावरून समजते. उ प्रश्न आहे, ही बातमी कोणत्या महिन्यातील आहे आणि ते कसे ठरवले? बघा, इथेच वाक्य दिलेलं आहे की संपूर्ण जुलै महिना कोरडाच गेला. संपूर्ण जुलै महिना कोरडा गेला म्हणजेच ही बातमी ऑगस्ट महिन्यातली आहे. जुलै महिना संपलेला आहे. प्रश्न ए आहे, वरील बातमीतील जोडाक्षर असणारे शब्द शोधा, लिहा व त्यातील जोडाक्षरे अधोरेखित करा. शोधा बरं जोडाक्षरे. आमच्या, झालेल्या, चारच्या, पर्यंत, बसस्थानकाचा, चंद्रपूर रस्ता, शिक्षक, सर्व, संपूर्ण, नव्हता, त्यामुळे, छत्र्या, आपापल्या, ओसरल्यावर, तालुक्यात, भद्रावती, चंद्रपूर जिल्ह्याचा, राहिल्याचे, उद्या दुपारपर्यंत संपूर्ण जिल्ह्यात स्वरूपाचा पडण्याची शक्यता खात्याने वर्तवली. तर हे आहेत या पाठातील जोडाक्षरयुक्त शब्द. हे सर्व अधोरेखित करा आणि वहीमध्ये छान अक्षरात लिहून घ्या. चला तर मग आतापुरते एवढेच. लवकरच भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.